एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. तर आज पीक विमा या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यानंतर तुम्ही जे जर तुम्ही रब्बीचा पीक विमा अगदी एक रुपयामध्ये आता घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून भरू शकता. रब्बीचा पीक विमा कशा प्रकारे भरायचा आहे, पीक विमा भरताना कोणत्या अडचणी येत असतील व त्यांनी जे आहे कशा प्रकारे तुम्ही तुमचा ई पीक पाहणी, त्याचप्रमाणे क्रॉप इन्शुरन्स अशा प्रकारे तुम्हाला नोंदणी करून तुम्ही पीक विम्याची रक्कम इथं मिळवू शकता. तर इथं फार्मर ॲप्लिकेशन यावरती क्लिक करून हे जे काही लेटेस्ट इथं ॲप्लिकेशन आलेले आहेत, तर या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे, गारपिटीमुळे व चक्रीवादळामुळे जे काही तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे, तर याची जे काय या ॲप्लिकेशनची क्यू आर किंवा याची जी लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर यावरून तुम्हाला ऑनलाईन तक्रार करायची आहे. तर तुम्हाला इथं व्हॉट्सअपचा सुद्धा क्यू आर कोड दिलेला आहे किंवा तुम्हाला जे इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा इथं देण्यात आलेला आहे. तर तुम्ही जे यांच्याशी चॅट करून हवी असलेली माहिती तुम्ही इथून जे आता मिळवू शकता. तर इथून ज्या तुम्ही लँग्वेजसुद्धा शे चेंज करू शकता, तुम्हाला मराठी हवी आहे, हिंदी, इंग्लिश कोणती पाहिजे ते. तर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, स्वतः पीक विमासाठी अर्ज करा यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं शेतकऱ्याकरिता लॉग इन इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर, कॅप्चा टाकायचा आहे, रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर बरेच शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम जर जमा झालेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी आता तक्रार नोंदवून तुम्ही तुमचा पीक विमा इथं जे आता मिळवू शकता. तर इथं आता मोबाईल नंबर टाकून घेऊया. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं आपल्याला आधारचं एक ऑप्शन आलेलं आहे. तर इथं ज्या शेतकरी बांधवांनी दोन्ही फॉर्मला एकच मोबाईल नंबर दिला होता तर अशा वेळेस तुम्हाला आधार नंबर मागते. तर इथं पुन्हा आपल्याला कॅप्चा जे पुन्हा नवीन आलेला आहे, तर इथं कॅप्चा जे आपण इंटर करून घेऊया. कॅप्चा इंटर केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा, ज्या शेतकऱ्यांचा चेक करायचा आहे. रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ओ टी पी जे इथं सेंड झालेले आहेत, तर आता ओ टी पीसाठी थोडा वेट करा. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे, तर इथं ओ टी पी आपण कॉपी आणि इथं डायरेक्ट पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर इथं तुम्हाला सबमिटचं ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण इंटर झालेलो आहोत. तर इथून तुम्ही जे आता जे काही पीक विमा भरलेला असेल तर इथं तुम्ही दोन हजार चोवीस सिलेक्ट केल्यानंतर रब्बीचा जर पीक विमा भरलेला असेल तर इथं झूम इन करून घेऊया. तर रब्बीचा इथं काहीच दाखवत नाही, म्हणजे नेमकाच आपण पीक विमा भरलेला आहे. तर इथं डेमोसाठी आपण जे आहे इथं खरीप सिलेक्ट करणार आहे. खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं टोटल क्लेम काहीच मिळालेला नाही. त्याचप्रमाणे इथून दोन हजार बावीसचा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे तर इथं तुम्हाला टोटल क्लेम दोन हजार बावीस सिलेक्ट केल्यानंतर दिसेल. तर इथं आपण दोन हजार तेवीस सिलेक्ट करून घेऊया. तर तेवीस सिलेक्ट केल्यानंतर याचा जो काही पीक विमा आहे या शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला आहे. तर इथं आपण रब्बी सिलेक्ट केल्यानंतर रब्बीचा सुद्धा याच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर त्याचप्रमाणे इथून खरीपचा सुद्धा जमा झालेला आहे. खरीप आणि रब्बी दोन्हीचा पीक विमा या शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या खात्यात याचा जो काही पीक विमा आहे ते जमा झाला की नाही. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.